गुड मॉर्निंग मंडळींनो. सकाळचे कोंबो आरडलो बघितलास ना, 4 वाजलेत आणि आमचा काम आता होत इला. साधारण 4:30-5 वाजतीत. त्यानंतर हे सगळे घराकडे जाऊन झोपतीत आणि मी आंघोळ करून पूजेक बसतलोय. समजला? काम प्रगतीपथावरती आहे. आमच्या घरातले सगळे चढावाक लागलेले आहेत सरसरावून. घड्याळ दिसणार नाही हा. आता दाखवलं असतं किती वाजले ते. ऐकलास ना कोंब वारडता तो? तर हे 11 दिवसच.
नाही झालं. दुसरी साईड कुठे आहे? दुसरी साईडच नाही आहे त्यात.
गणपती बाप्पा मोरया. तर मंडळींनो, भटजी काका इलेले असत. 10:30 नाही, 11 वाजले, पण तयारी काय अजून होणार नाही. माझी तयारी तर झालेली आहे अर्ध्या तासात ओनली. आणि मयुरी सकाळी 8 वाजल्यापासून तयारी करता. मयुरी 8 वाजल्यापासून. हा,
तुम्हाला काय, तुम्हाला तर पटापट कपडे घालायला तयार झाले, आम्हाला तर वेळ लागेल ना.
आम्हाला आणि तुम्हाला करता.
हे बघ, हे असं राहू दे ते.
जरा टाइम टाइम आहे जरा, थांब. एवढ्यात माईक लावून दिलं तर.
इकडे नको, इकडे इकडे लागणार
मांडणी चालू आता त्यानंतर. आणि हे बघा आमचे हे येईल इंजिनियर, आणि एक तिकडे कामासाठी गेलो बाहेर.
कृष्णमूर्ती दोन पाहिजे. मूर्त्या मूर्ती दोन.
जोरात सांगा, जोरात सांगा त्या का.
अरे गणपतीला आलं पाहिजे, आपली संस्कृती, आपले नियम काय ते समजले पाहिजे. गावाला येऊन सगळं नुसतं मुंबई राहायला चालत नाही. एक दोरो घेतो ना समजलं, आपली परंपरा ती जपली पाहिजे.
थांबा थांबा, तो बघा, तो बघा दोरो घेतला नाही, तो बघा, नाही तो बघा दोरो घेतला.
अरे ती जाणवी बाबा, जाणवी.
<laughs>
काय रे बाबा?
त्यांना पाहिजे दोरा.
धागा आहे की धागा?
<laughs> जानवी जसं.
आणि त्याला जोरात पाहिजे ना.
अरे पण ते जानवी होत.
जानवी आणि दोरा याच्यात जरा फरक कळता.
शेवटी एकच आहे.
शेवटी एकच आहे ना ते, बघितलं?
ते बांधलं असतं ना तुम्ही त्यात थोडासा काढून.
होय होय, यंदा का पुढे?
पुढल्या वर्षा.
यंदा नको.
अरे ते का अजून जानव्या समजत नाही तू काही यंदा
अगे अजून ते काय सामान समजत नाही. सामान मानाचं उद्भव त्याचा बाकीच त्याचा.
पुढल्या वर्षा अंदुजी.
हा?
हे अंदू आणि या तो पुढल्या वर्षा बघून ठेवा त्याला.
बसा बसा काकानू. ओ
हे मांडणी होते.
मग मी रेडी असं बघा, पूर्ण दाखवते थांबा जरा.
हा.
हो पूर्ण रेडी बसलेलो असं.
नाही, अमितला ऐकलं मी 101च घेतली. कोणाकडे नाही ना, कोणी नाही. अमित सांगतो 101च.
किती वेळ काय काय करते, मेकअप करत राहिली आहे तिथे.
एवढा वेळ केलेला होता, एवढा वेळ केलेला होता मी हे करूला. चला चला कागड बस.
चल किती वेळ काका वाट बघतात आहेत.
अरे वेळच लागतो ना मेकअप व्हायला.
<laughs>
संन्यासी एका समुद्राच्या काठी निघून गेले. संन्यासी दूर गेल्यावर साधू वाण्याने नित्य कर्म केला. नौकेकडे गेला आणि पाहतो तर त्याची नौका खरोखर वेली पाने भरून वर आली. मूर्छा आली, जमिनीवर पडला. काही वेळाने सावध झाला आणि चिंता करू लागला. त्यावेळी जावई म्हणाला, महाराज शोक का करता? मगाशी संन्यासी होते ते संन्यासी नसून भगवंत होते. आणि त्यासमोर असत्य बोललात म्हणून हा चमत्कार घडलेला आहे. यावरून त्या संन्याशांना शरण जा, म्हणजे इष्ट फल देतील. जावयांचे भाषण ऐकून साधू आणि यतींच्या समीप गेला, आदराने बोलू लागला की स्वामी आपल्यासमोर असत्य बोललो, त्याची क्षमा करा. त्यावेळी भगवंत म्हणाले, साधू आणा, अरे तू दुर्बल आहे, परामुख आहेस, भगवंताच्या पूजनेविषयी वारंवार विसरला म्हणून तुला हे दुःख भोगावं लागलेलं आहे. म्हणून काय कर, त्या भगवंताचे पूजन कर. ते कोण वाणी म्हणाला, मी
काकानू काकानू धन्यवाद, मस्त पूजा झाली.
शुभ शुभ सौभाग्यवती भव.
काय हातात हे काय
सुखे चला झाला, चला.
माहित काय?
अलख निरंजन.
हो काका, दाखवा त्रिशूळ दाखवा.
त्रिशूळ दाखवा, त्रिशूळ.
अरे कावीळच्या आहे, चला.
अच्छा, मी म्हणतो त्रिशूळ.
व्यवस्थित झाले,
हो एक नंबर मस्त.
चला चला.
वाढणार आहे, फॉलोअर वाढणार आहे.
<laughs> आयडी सांगा
कोणाची?
भटजी काकांची.
बबन बाकरे. बबन बाकरे.
म्हात्रे.
बाकरे.
बाकरे.
चला मंडळींनो पाया पडान घ्यावा. आणि आमच्याकडे मुंबईचे इन्फ्लुएन्सर इलेले. काय झालं लगेच
घरी लगेच एसटी नाही.
गाडी घेऊन यायची ना, गाडी घेऊन जा ना आमचे.
चालणार कोण?
तुझला रे
आरती तुझला, आरती तुझला गणराया, आरती तुझला. दुनु पायी वाजती घुंगरू, दुनु पायी
वाजती घुंगरू पायी, वाजती घुंगरू रुणझुण पायी, वाजती घुंगरू.
तुझला.
काय?
वा.
काय?
आरती तुझला.
हे गणराया.
राया, आरती तुझला राया, आरती.
पुढे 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 पुढचा म्हण.
ह्या कोणा आणि ह्या कोणा?
बारक्या बाई.
वा.
दाखवा.
चालू ना.
मस्त आहे. माझे कोकण.
माझे कोकण.
हे तिराड पडली.
माझे कोकण.
एक नंबर आहे.
बघा.
बदलाव बदलाव बदलाव. मस्त. तुम्ही काढला
तू दाखव मयुरी.
आणि का? हा का? Thank you. मस्त.
किती 2-3 वर्ष सांगता भेटायचा भेटायचा, 2 वर्ष आईला हा म्हटलं भेटूया, नक्की भेटूया म्हणून, तो भेटाक नाही. आता खुश झाला, सकाळपासून खुश आहे.
Thank you.
आता त्याच्याने मार मला.
काय म्हणतात तुझे कोण? तू पण करतो ना? मी पण बघलो.
हा म्हणता मंदार कांगा कशाक नाही पाठवू अंकिता सोबत.
बिग बॉस मध्ये मग परत आमची आणि अंकिताची भांडणं होणार असते.
हा.
बिग बॉसने काहीतरी टास्क दिला नसतं तर म्हणून नाही झालं.
ते म्हटलं बॉडी करूची अजून, बॉडी केलं म्हटलं पुढच्या वर्षी पाठवू.
चला टाटा, ए बाय, भेटूया परत चालता बोलता.
मी हे पाठवते एडिट करून स्टोरीवरती टाक.
हो हो. तर मंडळींना आपल्याकडे ना अनिकेत रासम इलेले असत दरवर्षी सांगून यावर्षी
योग इलो.
योग इलो हा. आणि तेजस रासम दरवर्षी येता फक्त मेसेज मध्ये.
तू पण पहिल्यांदाच आमच्याकडे आलास म्हणून आम्हाला असं वाटलं की तुझ्याकडे जाणं गरजेचं आहे.
असा असं ह्या चुकीचं आहे.
असं काय नाही, स्टेटमेंट चुकलंय स्टेटमेंट.
नाही, मस्करी करतोय रे बाबा, असं काय काय मजा घेतोस तू पण खरंच.
असो, बरं वाटला तुम्ही इलात आमचा.
नाही, आम्हाला पण चांगलं वाटलं. आमका पण मॉब दिवस झाले येऊचा होता, पण काय ना काय कारण निघायची आणि तुका माहिती आहे संसारात पडल्यावर काय काय कधी होऊ शकतं.
हो, येस येस.
त्यामुळे I am sorry, म्हणजे खूप लेट आलोय मी ॲक्च्युली तुझ्याकडे, पण आलो, मस्त वाटलं.
मूर्ती छान आहे एकदम.
गेल्या वर्षी इला असतंच. ए सर्वेश, ए सर्वेश, काय रावलं
आहे ना, भारी माणसं गावली होतं कामात.
या भारी आहे ना, धडाधडीचा कार्यक्रम.
करूया ते म्हणणार ये का घेऊन बिर्याणी करूया एकदा.
होय, करूया करूया. थांबा, इलो. ए ये लवकर चल. एवढं लाचता ना.
बाबा नाही माझ्याकडे कोण पोरगी ये.
हे बघ, 3 वर्षा तुझी बघता वाट बघता आणि तुझ्या बरोबर फोटो,
बाबा मी अरे ये रे, काय लाजतो?
तुझ्या बरोबर फोटो बघितला ना.
कधी येतो हरकुळात तू? घेऊन येत नाही म्हणता तो.
हा, तुझ्याबरोबर
ये रे, याला पण घेऊन ये, बिर्याणीचा प्लॅन करू द्या.
बिर्याणी नसता तो, आवडत नाही का बिर्याणी बिर्याणी.
किती नाही? हा, जाऊ.
धन्यवाद वहिनी, वहिनी वेळात वेळ काढून आमच्याकडे येतात,
परत या आमच्याकडे.
धन्यवाद. एका भेटलास माका बरा वाटला, नाही तर माझे.
आम्ही वेळात वेळ काढून आलो, आता वेळात वेळ काढून लवकर तू पाळणा हलवायचं बघ आणि आम्हाला पुन्हा एकदा येण्याची संधी दे, इतकीच गणपती बाप्पाकडे
संधी दे हो.
आणि तुमच्याकडे पण.
प्रार्थना. हा हो.
चला चला
इकडे इकडे काय चाललं आता बघा, इकडे काय चाललं आता बघा.
अजून एक एक्स्ट्रा घेऊ काय डबल मध्ये? अजून एक प्लेट दे ना.
हा, तू जाऊ शकत ना आतमध्ये, तू जाऊ शकत ना.
अजून एक प्लेट दे ना. हा नाही वाटणार.
देव प्लेट भेटले ना, दोन प्लेट भेटले ना. ए कशी हा? एक खाल्लं बरी हा.
हे हिला नितांत गरज आहे.
आम्ही घालू शकतो, आम्ही घालू शकतो मुंबईत. होय होय. काय आहे, काय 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 काय
गणपतीच्या पटात नाचा म्हणत होते.
नाचा, काय नाचा नाही तर काय? हा?
काहीतरी नाचून रील करायचं का वाटत?
ते बघ, ते तडे बघ काय करतात ते.
हे आणून दे त्याच्याकडे. घागर घुमू दे घुमू दे.
तर मंडळींनो वाजल्यात आता एक, अजून भजन असा, हे चाललेत भजनाक. आपल्याकडे बंटी आणि इलेत, तर ते जेवक बसलेत. आणि त्याच्या अगोदर तुम्ही एक फॅन, माझे फॅन्स होते, त्यांनी ते अप्रतिम असे फोटो माझे स्केच काढून आणल्याने धन्यवाद. जर ते व्हिडिओ बघत असतील तर, म्हणजे ते माझे रील बघतात आणि रीलचे फॅन असत की व्लॉग बघून तर ता माका माहिती ना, पण आ नाही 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 सॉरी, तो भजनाला गेला ना. तर धन्यवाद, मनापासून धन्यवाद. खूप मस्त चित्र म्हणजे माझा फोटो काढलास. तर त्यानंतर आता गौरी आणि येऊन गेली. <clears throat> शेवपुरी होती आमच्याकडे आणि मयुरी थोडा आजारी होता थोड्या वेळापूर्वी, 1-2 तासापूर्वी.
गोळी खाल्ल्यावर आता बरं वाटलं.
बरं वाटलं, झोपलेली. तर असं सगळं होता. तर आजची व्हिडिओ मी इकडे संपवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत.
कमेंट करा.
आज दिवसभर दमक झाला, सकाळी लवकर उठलं, लवकर म्हणजे
रात्री लवकर, रात्री उशिरा झोपून लवकर उठला.
सकाळी 5 वाजता झोपून असं सगळं. पण असो, काय एवढं त्रास झालो नाही आज, पण एक भजन करून त्याच्यानंतर मग झोपतलंय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा.
टाटा.